मित्रांनो, आमचा सर्वात मोठा साई भक्त आशिष पवार यांचा, हा हे आशिष बाप्पा, आशिषचे पप्पा. तर मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या RR क्रूच्या चॅनलवर. तर नेहमीप्रमाणे यंदा बी आम्ही शिर्डीला चाललोय. कायला भाई, कायला?
नहीं पता मुझे. अच्छा.
ओम साईराम. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे यंदाही आम्ही शिर्डीला चाललोय आणि शिर्डीचे सातही ब्लॉग येतील. आणि खूप दिवसानंतर आम्ही शिर्डीला चाललोय आणि ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतोय.
शर्मा गई.
बघू शकतात आता हनुमान मंदिरात आमचं दर्शन चालू आहे. दर्शन झाल्यानंतर थोड्या वेळात आम्ही निघणार आहे पालखीसाठी. खूपच मजा येणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत राहा व्हिडिओच्या, खूपच मजा येणार आहे.
साईराम. आता आम्ही चाललोय पदयात्रेला. आमचा आजचा पहिला दिवस. आम्हाला प्रसादात केळी दिली. अजून साईराम. हे आमचे फर्स्ट इयरचे FY वाले बिना चपलीचे चालायला लागले.
शुभेच्छा यांना.
आम्हाला मागच्या वर्षी माहिती पडलं बिना चपलीचं चालणं. बाबांनी बोलवलं असेल तर तुम्ही कसं पण चालणार.
बाबांनी बोलवलं खरं सांगितलं तर पहिलाच माझा प्रवास आहे आणि आज यावर्षी पहिल्यांदा मी येतो या पालखीला. पहिल्यांदा जो एक्सपिरियन्स घेणार तो मी तुमच्यासोबत 7 दिवसामध्ये पूर्णपणे शेअर करणार आहे. आणि RR चॅनलसोबत मी पहिल्यांदा हा ब्लॉग बनवतोय. सो तुम्ही कमेंट करा.
राईट राईट. अच्छा, साईराम.
साईराम.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला, बाबानी नेलं शिर्डीला.
साई बाबा की जय, शिर्डी वाले की जय, साई बाबा की जय, ओम साई.
मित्रांनो, मी मागच्या वर्षी नव्हतो, पण 2 वर्ष आधी मी आलतो. तर माझ्यासोबत जे माझे साथी बंधू होते, साई बंधू, ते आपल्याला परत भेटलेत. तर आपण त्यांना बोलू. साईराम मित्रांनो. थांब ना, ए तुझा काय असतं, थांब ना.
चुप कर बे कुत्ते.
ये वो एक कंटेन ऐसा मत ले, एक कंटेन कैसा ले
लंबा करू, लंबा करू, लंबा करू. तर मित्रांनो, हा राज आहे आणि याचा पहिला वर्ष आहे आणि हा शेवटपर्यंत माझ्यासोबत असेल ब्लॉग मध्ये, हा तुम्हाला दिसत राहील. तर तुला कसा वाटतं आज पहिला दिवस, तुझा एक्सपिरियन्स
पहिल्या वर्षी मला सकाळपासून मला एकदम असा फ्रेश फिलिंग येते.
युनिक काहीतरी वाटत असेल?
साईभक्तांसोबत राहून मला एकदम अशी फ्रेश फिलिंग येते आणि युनिक काहीतरी बघायला भेटते. पहिल्यांदा पालखीला आलोय. माझा एक्सपिरियन्स सकाळपासून खूप चांगला राहिला. आता पुढचा प्रवास तर सांगू शकता येत ना, पण साईच्या कृपेने तो चांगलाच राहील अशी मला पूर्ण पूर्ण गॅरंटी.
आणि तुला काय वाटतं, हा साई जी पालखीचं सुख आहे हा सगळ्यांनी घेतला पाहिजे?
नाही, एकदा तर घेतलाच पाहिजे.
जीवनात एकदा तरी घेतला पाहिजे.
सर्व साईभक्तांनी एकदा तरी या साई पालखीचं सुख घेतलंच पाहिजे, कारण की एका वर्षामध्ये साईबाबांनी जी कृपा दाखवली, एवढं प्रेम दाखवलं माझ्यावर, त्याच्याने
त्यांच्या भक्तीमध्ये रमून जायचे 7 दिवस आहेत हे, म्हणजे जो खरा
हे 7 दिवस म्हणजे खूप असे स्पेशल आणि खूप असे भावनात्मक, एकदम साईभक्तासाठी एकदम खूप खास दिवस असणार आहेत. आणि हे दिवस आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तुम्ही फक्त आमच्या चॅनलसोबत जोडून राहा.
आणि जो खरा साई भक्त आहे ना त्याला माहिती असेल हे 7 दिवस काय असतं, टोटल काय असतं, काम धंदे सगळे सोडून पण यायला तयार असतात. म्हणजे हा एक्सपिरियन्स आहे, हा घेतला पाहिजे सगळ्या साई भक्तांनी आणि बहुतेक सगळ्यांनी घेतलाच असेल, अर्ध्या लोकांनी तर घेतलाच असेल. काय
तुम्ही पाहू शकता, हा बघा रोशन राठोड RR क्रूचा कॅप्टन.
तर मी
पाहू शकता काय लावतो रे,
हे सनस्क्रीन आहे आणि मी हे सांगेल की सर्व साई भक्तांनी उन्हात फिरताना सनस्क्रीन लावलाच पाहिजे, कारण की प्रदूषण
गोरा होणार.
इथे म्हणजे माती उडत असते तर ते चेहऱ्यावर पूर्ण काळा पण येतो, तर त्यासाठी सनस्क्रीन लावा, तुम्ही पण लावा आणि तू पण लावा, सगळ्यांनी लावा, सनस्क्रीन लावलाच पाहिजे, लय फायदेशीर गोष्ट आहे ही.
मला पण लावू दे.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं ब्रेक घेतलाय. संध्याकाळचे किती वाजले, किती वाजले रे मित्रा?
आता 5 वाजून 55 मिनिटं झाले.
आणि इथं पालखी पण आहे, दाखवायचा प्रयत्न करतो. इथं आहे पालखी, इथं आम्ही बसलोय
पूर्णपणे ती मागे दिसते ती पालखी पण इकडे उपस्थित आहे. आम्ही थोड्या वेळातच आता इकडून निघू पुढच्या प्रवासात.
आणि मागे बघा बॅकग्राऊंड कसा आहे. हा पहिलाच दिवस आहे आणि एवढा सुंदर नजारा आहे. साईराम.
साईराम मित्रांनो, शुभ संध्याकाळ.
साईराम.
संध्याकाळ ना, शुभ संध्याकाळ.
संध्याकाळ.
तर आता आम्ही चाललोय आमच्या कुठे रे?
Final स्पॉटला नाईटच्या.
I don't know bro, but I just like this people.
Yes, Sairam मंडळी,
I will on the way Shirdi just 7 day.
Sairam भावांनो, आता आम्ही चाललोय आमच्या पहिल्या दिवसाच्या नाईटच्या स्पॉटला.
Oh yes, right.
आता नाईटचा स्पॉट आमचा आहे. आता तुम्हाला हायवे दिसला
आणि तुम्हाला एक चांगली गोष्ट दाखवू का?
बघा, आमचे बाबा आमच्या सोबत आहेत, बाकी काय नको आम्हाला. आमच्या साई भक्तांचा एकच म्हणणं, फक्त आमच्या बाबांची साथ पाहिजे.
आतापर्यंत आपण काय, थांब ना भाऊ, हे भाऊ,
अरे मग ते काय पडलं?
बोल, आतापर्यंत आपण किती किलोमीटर चाललोय?
ए उचल.
मी काय म्हणते बघ ना,
आतापर्यंत आम्ही चाललोय 35 चाललोय, अजून आम्हाला पुढे 10 किलोमीटर काढायचं आहे. तर असं तुमचा सपोर्ट देवा,
म्हणजे आम्हाला शक्ती भेटते हो.
शक्ती भेटते आणि साईराम असं आम्हाला बोलत लावा.
तर मित्रांनो, आपला साई बंधू आपल्या समोर एक शायरी मतलब ठेवणार आहे, ते कृपया करून सर्वांनी ऐकावे. बोल भाऊ.
साईराम भावानो, एक शायरी सांगतो तुम्हाला, शायरी बोलतो.
बोल.
हृदयात आमच्या वसे साई, तो दिसे आम्हा ठाई ठाई, मग्न झालो तुझ्या पदयात्रेत, लक्ष असू दे आम्हावरी माझ्या.
या वा, ओम साईराम.
खूप साईनाथ करू.
छान. मला बोलायचा म्हणजे चान्स देत नाही,
अरे देवा, उठाले रे बाबा.
तरी पण मी प्रयत्न कर.
हे आमचे जरा साई भक्त आमचे खूप उतावळे आहेत ना, आज पहिला दिवस आहे, खूप एक्साइटमेंट असते पदयात्रेची. तर आमचे अनिल जाधव, आमचे सुपर सिनियर खूप खुश आहेत.
अरे
अनिल जाधव, सॉरी, इकडे अंधार खूप आहे, पण काय करणार आम्ही, आमच्याकडे टॉर्चच नाहीये आमचा.
आम्हाला गाणे बोलायचं जाम आवड आहे.
चल, आता आपला एक संदीप बंधू, तो पण साई आपल्या साईबाबांवर शायरी बोलणार आहे.
ठीक आहे,
वाऱ्याच्या वारकरी मी येतोय तुझ्या दारी, वाऱ्याच्या वारकरी मी येतोय तुझ्या दारी, पंढरी सजून ठेव पांडुरंगा, आम्ही येतो तुझ्या दरबारी.
वा. अरे ओम साईराम, अति अति सुंदर.
चला अजून एक बोलू का मग? लो, लाखों की भीड़ में हम साई भक्तों की क्या पहचान, लाखों की भीड़ में हम साई भक्तों की क्या पहचान, सर पे भगवा टीका और मन में मेरे सिर्फ साई का नाम.
ओया, बोलो ओम साईराम.
ओम साई. दीवाना दीवाना ए दीवाना
दीवाना दीवाना दीवाना, मैं तो दीवाना साई का दीवाना दीवाना मैं तो.
ए मेरे साई.
दे.
काय नाही, आता आपण पण लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, ते पण लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, त्यांना पण भूक लागते.
अच्छा.
हा हा, साईराम बिस्किट वाले, जर तुम्ही पण पुढच्या वर्षी म्हणजे आता तुमची पण पालखी असेल तर हे दिसतातच रस्त्याला, तुम्ही यांना साईराम बिस्किट म्हणून असे बिस्किट देऊ शकता खायला. हे साईराम बिस्किट वाले.
ही खरी साई सेवा आहे का?
साईबाबा बाबा बघतो.
बोल पुसतो.
तर मित्रांनो, मागच्या वर्षी तो यायला जमला नव्हता, तरी मी 2 वर्ष आधी आलतो. तर तेच भाव आपल्याला भेटले, त्यांना आपण विचारू परत. ए भाई थांब ना तू, ये भाई. तर हेच आपले भावंड आहेत की आपल्याला 2 वर्ष आधी आपल्यासोबत अरे थांब ना तुझ्या मायला.